Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज गुरुवार आहे, तर आम्ही बरोबर वन वीक झालं आहे आम्ही अक्कलकोटवरनं इथे येत होतो घरी. तर आज बरोबर एक हप्ता झाला आम्ही अक्कलकोटला गेलेलो. तर आता आमची आंघोळ वगैरे झाले, नाश्ता बाकी आहे. मला माळजप करायची. माळजप केल्यानंतर मी नाश्ता करणार आहे. तर चला मी माळ जप करून घेते आणि त्यानंतर ना भेटूया. मायरा बाहेर गेली आहे, दूध वगैरे पिलं तिने. तर चला, आमची झाली पूजा आणि आई वोटिंग करून आली. आई वोटिंग करून आली,
हा,
आई वोटिंग करून आली.
गर्दी लय.
आम्हाला वोटिंग करायला जायचंय.
काय नाही, आपला माणूस आहे, आपला माणूस धरून नेतो लगेच.
आणि
होते मी सांगितलं.
मायरा मायराला पाहिजे दुसरी फ्रॉक,
ती म्हाताऱ्या माणसांना मोठ दुसरी.
म्हाताऱ्या माणसाला दोन लाईन आता आता एवढं म्हणजे आधी पातळ लाईन दोन लाईन
गोल फिरणारी, ती नकोय. मुली मुलींचं लय असतं. मम्मीने खिचडी लावली. आज गुरुवार आहे आणि रोज चपाती भाजी खायचा खूप कंटाळा आलाय. तर मम्मीने बनवली खिचडी. रोज चपाती भाजी खायचा कंटाळा आलाय म्हणून आज खिचडी बनवली मस्त अशी मुगाच्या डाळीची. आणि मी आता नाश्ता करून घेते. मम्मीने केला इथं चहा. आमच्या घरात जास्त कोण चहा पित नाही, मम्मी, मी आणि दादाच पितो. मग आम्हाला बस होतो तेवढा चहा. आणि बाजूच्या काकींनी माझ्यासाठी पुरणपोळी आणून दिली खायला, तर मी थोडीशी खाणार आहे, बाकीची मम्मीला मी देणार आहे. तर चला मी नाश्ता करते, या तुम्ही पण नाश्ता करायला माझ्यासोबत.
पुढची आणली मग त्या पुढची पण म्हणलं.
अरे पण हे किती छान छान फ्रॉक आहे. तुला कोण बोललं गंदू आहे?
बावडे, तुझं काय ऐकायचंय त्या पोरीचं? ते काय घातली मध्ये का पांढरं घालून आली आपलं ना.
का रडतीये? का रडतीये?
आपली उंगली रंग लावून झालं ना रंग पडन, रंग लावून झालं ना मग दुसरी घाल.
हा हा का रडती तू?
हा, रंग लावून झालं ना मग दुसरी घाल.
किती छान छान क्यूट क्यूट दिसती तू, माहिती प्रिन्सेस दिसती मम्माची.
हा,
काय आणायचं तुला? काय नाही सांगितलं नानाला ना.
काय नाही, काय नाही बोलायचं नाही तुला, काय बोलायचंच नाही.
आई वोटिंग करून आली बघा.
मामा आहे माझा, ना तुझा मामा आहे,
अगं सुकलेल्या कपड्यांवर का झोपलीये? घड्या घालायच्या ते.
तुझा तुझा मामा आहे.
माझा माझा दादा आहे,
माझा दादा आहे.
माझा दादा आहे, तुझा मामा आहे,
माझा दादा आहे.
तुझा तो आहे विहान दादा.
आता
त्यांच्या घड्या घालायच्या तर ही काय लय मस्ती करते, लय मस्ती करते. सुकून आलेत कपडे तर मस्ती करते लय.
थोडी तरी मस्ती केली तर बरं वाटतं ना बाबडे.
का अंगाव घेते, अंगाव घेते
मस्ती केली ना जरा थोडं म्हणजे बघा आपलं कसं अंगार पडले
मामी मारी ना खराब झाले कपडे.
आणि नानी मारेन मग तुला फाटल्या.
तुझं.
झोपली तू?
आता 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 आता.
मम्मी आणि मी चालले वोटिंग करायला. ए, तू काय करायला आलीये मायरा? तू काय करायला आलीये? वोटिंग करायला आली? फिरायला आली का वोटिंग करायला आली? छोटी वोटर रे. श्री स्वामी समर्थ.